नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको करू खेद कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकली लेसे नाही. जैसी स्थिती आहे तैशापरी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरिकृपे त्याचा नाश झाला. अर्थ, स्वतःविषयी म्हणजे स्वतःच्या भूत, भविष्य, वर्तमान या विषयी चिंता करण्याऐवजी भावपूर्ण अंतकरणाने हरीचे नाव घे. नाव घेणे म्हणजे फक्त नामजप नव्हे, तर श्रीकृष्णाने म्हणजे हरीने सांगितलेल्या रस्त्याने जीवन जगणे, कारण तुझी सर्व प्रकारची चिंता हरी करतो. लक्ष्मीच्या पतीला तुझ्या आयुष्यात घडणाऱ्या सर्व घडामोडींची कल्पना आहे, त्यामुळे तू कोणत्याही गोष्टीविषयी वाईट वाटून घेऊ नकोस. अरे, विश्वातील सगळ्या जीवांचा सांभाळ तोच तर करतोय, तुझाही सांभाळ तोच करील, तुला वाऱ्यावर सोडणार नाही. आलेल्या परिस्थितीशी समायोजन साधून जगायला शिक. अंथरूण पाहून वगैरे, कारण आपली आजची परिस्थिती ही आपण पूर्वी केलेल्या कर्माचे साठलेले संचित फळ असते. कारण होऊन गेलेल्या गोष्टीविषयी इच्छा असूनही तुला आत्ता काहीही करता येणे शक्य नाही. तुझ्या पूर्वकृत्यांमुळे तुला दुःख जरी वाट्याला येत असेल तरी जर तुझ्यावर हरीची कृपा झाली तर तुझ्या सर्व प्रकारच्या दुःखाचा नाश होईल. जय जय रामकृष्ण हरी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ.